या विकेंडला रिलीज झालेल्या मराठी मूवीजची कमाई जी आहे ते पाहूयात. तर सगळ्यात पहिले आपण बघूया डंका हरी नामाचं या मूवीचं Box Office Collection. तर काल मी जेवढंही प्रेडिक्शन केलं होतं ते सर्व प्रेडिक्शन जे आहे चुकीचं ठरलं आहे मी असंच म्हणेल, कारण की जेवढं मला वाटलं होतं चित्रपटांना रिस्पॉन्स भेटेल त्यापेक्षाही खूपच कमी रिस्पॉन्स मराठी चित्रपटांना भेटताना दिसत आहे. डंका हरी नामाचा या मूवीचं पहिल्या दिवशीची कमाई सनस्नील या वेबसाईटनुसार फक्त दोन लाखांची झालेली आहे. एवढी खराब कमाई मी म्हणू शकत नाही की एवढी चांगली स्टारकास्ट असून स्टोरी लाईन ही चित्रपटाची खूप चांगली दिसत आहे, तरी एवढी खराब कमाई, अ, झाली असेल आतापर्यंत मला तरी वाटत नाही, एवढा चांगला चित्रपट असूनही. त्यानंतर दुसरा चित्रपट होता बघा एक दोन तीन चार, तर त्याही चित्रपटाला काही खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला दिसत नाही बघा. तोही मूवी बऱ्यापैकी चांगली स्टारकास्ट आहे, गाजलेले कलाकार आहेत, असं कोणीलाही घेतलेलं नाही मूवीमध्ये, तरी त्याही मूवीने काही खूप चांगली कमाई करून दाखवली नाही व जवळपास पाच लाखांची कमाई त्या मूवीने केलेली आहे. बाकी मु-, अ, मराठी मूवी ज्या रिलीज झालेल्या आहेत त्यांचा तर विचारूच नका, त्यांनी जवळपास एक लाखांची पण कमाई केली का नाही सांगताच येत नाही. आता खूपच, अ, खराब रिस्पॉन्स मराठी ऑडियन्सकडून सध्या चित्रपटांना भेटताना दिसत आहे. मागील काही आठवड्यापासून जेवढे चित्रपट रिलीज झालेत बघा ते सर्व चित्रपट सुपर डुपर फ्लॉप डिझास्टर ठरत आहेत. एक कोटीची कमाई सध्या कोणी करू शकत नाही. अल्ल्याड पल्ल्याड जर सोडला मागील काही महिन्यामध्ये मग बाकी कोणता चित्रपट आहे जे की मला वाटत नाही की ज्यांनी कोटींमध्ये कमाई जी आहे ती केली आहे. तर तुम्ही या मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे व कोणता मूवी बघणार आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.